मिटकरी हे कोण आहेत अजितदादाच्या बंगलेवर एखाद्या ऑपरेटर कमी म्हणतोय नाही मला माहित नाही ना विचारलं पाहिजे अमल मिटकरी कोण आहे अमल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगलेवर कुणाचा फोन आला याचा रेकॉर्ड कोणाकडे असू शकतं ऑपरेटर म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का मला माहित नाही कोण अमल विटकरी तर अमल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही तुमची ट्विट करू शकत त्याची दखल घ्यावला दखल पात्र माणसाची दखल घ्यावी त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही त्याच्यामुळे हा विषय काय नाही त्यांनी आणखी काहीतरी ट्विट हे केलेला बघितलं व्हिडिओ दाखवला माझ्या ने मला का की त्यांनी कुठंतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात आहे ती त्यांच्या संपर्कात आहे हे इकडे येणार अरे संपर्कात राहिले कुणाच्या कुणा हे इकडे येणार तिकडे आठ खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल त्याला पब्लिक तर मारेनच माझ्या घरात मला वडील मारतील माझी बायको मला नाश्त्याला द्यायची ना एवढी परिस्थिती होईल एवढंच नाही लॉ पॉईंटवर कुणाला येता येते कुणाच्या संपर्कात तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल आणि ह्यांच्यावर काय बोलायचे किंवा काय नाही आदरणीय आमच्या युवकाचे प्रदेशाध्यक्ष महेबूबाईंनी सगळे डिटेल्स सांगितले ते चांगलं बोलले त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलायची प्रतिक्रिया मी खासदार आहे मी कुणावर बोललो पाहिजे मी ठरवू मला कुणाला काय राजकारण करायचं ते करू दे विषय कुठं आहे की यांनी काय ट्विट केलं आणि त्याला काय उत्तर द्यायचं त्याला उत्तर काय द्यायचं कशामुळे द्यायचं उत्तर करायला ह्या विषयाला विनाकारण बगल देणे विनाकारण कुठंतरी नेणे ने? हा विषय वेगळा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाची जी, जी ताकद या महाराष्ट्रात ता आहे देशात आहे देशाने बघितली ते आदरणीय पवार साहेबाच्या विषयाच्या ताकदीत कुणाला पचवता येईल ना म्हणून कुठंतरी संभ्रम निर्माण करायचं का ओके धन्यवाद